कलेक्टर मॅडम,आपण रंगावली नदीचे रौद्ररूप पाहिले नाही. मुसळधार पाऊस आल्यास रंगावली नदीला पूर येईल. नदीतील मातीच्या भरावाने काठावरील नागरिकांचा जीव धोक्यात येऊ शकतो. प्रशासनाने फक्त कागदी घोडे नाचवण्यासोबतच प्रत्यक्ष अंमलबजावणीकडे लक्ष केंद्रित करावे. मान्सून पूर्वतयारी करण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासन सज्ज झाले असले तरी नवापूर शहरालगत नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे काम सुरू आहे. रंगावली नदीत ब्रिज तयार करण्याचे काम केले जात आहे. संपूर्ण नदीमध्ये जवळपास 300 डंपर माती व मुरुमचा भर टाकण्यात आला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून संथ गतीने काम सुरू असल्याने थेट याचा परिणाम नागरिकांना भोगावा लागू शकतो का? या संदर्भात संबंधित विभागाचे ठेकेदार अनभिज्ञ आहेत का, असा सवाल उपस्थित केला जातोय. राज्यात मान्सून दाखल झाला असून जून महिन्यात पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. यंदा मान्सून सरासरीपेक्षा 1-2 टक्क्याने जास्त येण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. अशा घटनांना दुर्लक्ष करून कसे चालणार? पुलाचे नवनिर्माण करणाऱ्या ठेकेदार कंपनीला नोटिसा देऊन देखील भराव न काढल्याने मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संपूर्ण नदीत या काठापासून तर त्या काठापर्यंत मातीचा भराव टाकण्यात आला आहे. यातून पाणी मार्गस्थ होण्यासाठी केवळ दोनच पाईप ठेवण्यात आले आहेत. नदीतील पाणी पास करण्यासाठी अचानक मुसळधार पाऊस आल्यास दोन पाईपमधून केवढं पाणी जाऊ शकतं याचा अंदाज आपण करू शकतात. परिणामी नदीकिनारी असलेले घरे पुरात वाहून जातील, अनेक नागरिकांचे जीव धोक्यात येऊ शकतील. एवढेच नाही तर नवापूर तालुक्यात मुसळधार पाऊस आला नाही तरी डांग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तरी रंगावली नदीला पूर येतो याची कल्पना नाही का? 1976 आणि 2018ची घटनेने रंगावली नदीचे रौद्ररूप दाखवले आहे. मोठी जीवित वित्तहानी देखील यात झाली होती. स्थानिक प्रशासन व संबंधित ठेकेदाराने लवकर रंगावली नदीतील भराव काढून रंगावली नदी पूर्ववत करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. संबंधित ठेकेदार कंपनीच्या सूत्रांना या संदर्भात विचारणा केली असता काम झाल्यावर तात्काळ मातीचा भराव नदीतून काढून नदी पूर्ववत करण्यात येईल असे सांगितले आहे. परंतु सध्या काम सुरू आहे, त्याआधी मुसळधार पाऊस आला त्याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित होत आहे. नवापूर शहराच्या हिताच्या दृष्टीने स्थानिक प्रशासन, लोकप्रतिनिधी यांनी जबाबदारीने सदर घटनेची दखल घेऊन तात्काळ उपाययोजना करणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.